श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आज आहे 8 एप्रिल, वार मंगळवार आणि आज आलेली आहे कामदा एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व देण्यात येते. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंसाठी समर्पित असते, माता लक्ष्मीला समर्पित असते. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही दोनदा येत असते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगळं असतं. आता कामदा एकादशी म्हणजेच काय, तर मनोकामना पूर्ण करणारी एकादशी असं देखील म्हटलं जातं. ह्या एकादशीच्या व्रताने व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होत असते. जीवनामधील सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यपूर्वक फळ हे मिळत असतं. तसेच हे व्रत करणाऱ्याला सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या मनोकामना पूर्ण होत असतात, आनंद समृद्धी मिळते. हे व्रत मानसिक आणि शारीरिक इच्छा पूर्ण करण्यासाठी केलं जातं. आध्यात्मिक प्रगतीसाठी, शांती मिळवण्यासाठी हे एकादशीचं व्रत अत्यंत फायदेशीर मानलं जातं. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्यामुळे सर्व दुःखांपासून आपली मुक्तता होत असते, सर्व संकटांचा नाश होत असतो. तर आज आहे मंगळवार आणि आज आलेली आहे कामदा एकादशी. या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला आज रात्री झोपण्यापूर्वी हा जो एक मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे. हा मंत्र कोणता आहे, तो कशा पद्धतीने म्हणायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या मंत्राने काय होईल तर विष्णूच्या कृपेने आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. आपल्या नशिबाचा भाग्योदय जो आहे तर तो झाल्याशिवाय राहणार नाही, असा हा प्रभावी मंत्र आज आपल्याला म्हणायचा आहे. तर आता बघा, आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदण्यासाठी कोणता मंत्र हा आपल्याला बोलायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. तर हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी अगोदर बोलायचा आहे. आज दिवसभरामध्ये करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे काही उपाय सांगणार आहे. ते उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमच्या जे काही अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तुमच्या घरातील अनेक ज्या काही आयुष्यात अनेक अडचणी येत आहेत तर त्या दूर होण्यासाठी हे दोन उपाय तुमच्यासाठी अत्यंत प्रभावी असे ठरतील. दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हे उपाय करू शकता. त्यामध्ये पहिला उपाय जो आहे तर ते तुम्हाला काय करायचं आहे, 4 ग्लास पाणी जे आहे तर ते तुम्हाला इथे लागणार आहे आणि त्यानंतर प्रत्येक तुम्हाला ग्लासमध्ये थोडं थोडंसं जे मीठ असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर घरातील जे आपले मुलं असतात, त्यानंतर आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती असतो तर त्या प्रत्येक व्यक्तीवरनं एक एक ग्लास जो आहे तर तो तुम्हाला उतरवून टाकायचा आहे. एक जे ग्लासचं पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरनं उतरवायचं आहे, झाडाला उतरून द्यायचं आहे. आपल्या स्वतःवरनं एक ग्लास पाणी जे आहे तर ते उतरवायचं आहे आणि झाडाखाली टाकून द्यायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहे, आपल्याला जे काही दोष तयार झालेले आहे, मुलांना जर कोणाची नजर लागलेली असेल तर ते सर्व नजर दोष आहे तर ते दूर होतील. हा उपाय तुम्ही घरातील प्रत्येकांसाठी करू शकता, आपल्या घरासाठी. आणि हा उपाय केल्यामुळे घराला लागलेली इडापिडासुद्धा दूर होत असते. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा. नकारात्मकता या उपायाने खूप लवकर दूर होत असते. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे आपल्याला या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामचं पठण करायचं असतं. विष्णू सहस्रनाम ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. मग तुम्ही दिवसभरामध्ये जमलं तर तुम्ही आत्ताही करू शकता, रात्रीही करू शकता. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो विष्णू सहस्रनाम जे आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे किंवा मग तुम्ही त्याचं श्रवण देखील करू शकता. बघा, आपण घरामध्ये ज्यावेळेस काही स्तोत्र मंत्र म्हणतो त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व दुःख संकटे हाल अपेक्षा दूर होत असतात. आपली वाचा जी आहे तर ते स्तोत्र आणि मंत्र म्हणत असताना सुधारत असते, आपल्या आत्म्याची शुद्धी होत असते. इतकं हे महत्त्व भगवान विष्णूंच्या पूजेला आणि उपासनेला आहे. माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय काय आहे तर ती आहे भगवान विष्णूंची सेवा. एक वेळेस आपण माता लक्ष्मीची सेवा जी आहे तर ती कमी केली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये कुठेही आपल्याला कमतरता ठेवायची नसते. तर आता तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो कशा पद्धतीने म्हणायचा आहे ते बघा. तर रात्री तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही 5 ते 9:30च्या दरम्यान कधीही हा उपाय करू शकता. अगदी तुम्हाला जर 9:30पर्यंत टाईम नसेल तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम आपले हातपाय जे आहेत तर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरासमोर एक छान तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या मंत्राला सुरुवात करायची आहे. देवांसमोर आसन टाकायचं आहे. एक ग्लासभर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि धूप ही प्रज्वलित असावी हे लक्षात ठेवा. आणि त्या ग्लासवरती आपला हात तुम्हाला ठेवायचा आहे. ते म्हणजेच काय तर त्या पाण्याला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. ते पाणी आपल्या उजव्या हाताने तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. म्हणजेच काय तर एक माळ तुम्हाला त्याची करायची आहे.
नंतर आपल्या घरामध्ये जी आपण धूप लावलेली होती बघा, तर ती थोडीशी धूप तुम्हाला घ्यायची आहे. तर त्याची जी रक्षा खाली पडलेली असते तर ती थोडीशी घ्यायची आहे, त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला हे पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. आपल्या घरातील लहान मुलं, वयोवृद्ध, त्याचबरोबर आपण स्वतः, आपले पती असेल तर सर्वांना हे पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. आणि हे पाणी पिल्यामुळे काय होईल तर जे आजारपण, दुःख, संकटे आपल्या जीवनामध्ये येत आहे तर ते सर्व दूर होईल. आपला ऑरा जो असतो तर तो एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला देईल. आपण कधीच कोणत्याच गोष्टींबद्दल बघा पॉझिटिव्ह विचार करत नाही, तर त्या सर्व गोष्टींमध्ये आपण पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करू. असा हा प्रभावी उपाय आज तुम्हाला रात्री करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तुमचा हा उपाय होणार आहे. याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. अगदी साधा हा उपाय जर केला तर तुमच्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर घरामध्ये आज तुम्हाला सकाळ संध्याकाळ भगवान विष्णूंची आरती करायची आहे आणि भगवान विष्णूंना पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई ही आवर्जून अर्पण करा. त्याचबरोबर शक्य झालं तर सकाळ संध्याकाळ अभिषेक करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी भगवान विष्णूंचं तुमच्या आजूबाजूला जर कुठे मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी आपल्याला आज करायच्या आहे. आणि ज्या वेळेस आपण हे सर्व उपाय सेवा करतो त्यावेळेस आपल्या नशीब जे कुठेतरी आपल्याला साथ देत नसतं तर ते साथ देण्यासाठी सुरुवात होत असते. नक्की करून बघा, फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.